कारण ते तिचं भरपूर पेमेंट आले असते, महिन्याचं एक पेमेंट तरी घेतलंच असतं तिनं, कारण तिचं चॅनल मोठं होतं आणि भरपूर पब्लिक होती तिच्या चॅनलवरती. पण आता त्याच्यामुळे ती हे झालं तिचं, म्हणून ते सांगते, ते तिच्यासोबत घडलेल्या गोष्टी सांगते का ताई असं झालं. कोणतरी स्टॅग टाकला होता तिच्या चॅनलवरती, कोणी अनोळखीच व्यक्ती होता, त्यानं टाकला होता आणि खूप पैशावाला पण होता तो माणूस, तरी पण त्यानं टाकला. आरती ताई म्हणते 6 महिन्यात चॅनल मोनो झाले माझे. हा ना, तेच सांगते मी. अभिषेक दादा म्हणता ए माऊ आली आली. हे बघ आजच माऊचं टकलं केलं आम्ही, मावडीचं. अडलो केस होते माऊला, पण आज टकलं केलं. <laughs> विनाताई म्हणता स्टे का आला? तिने व्हिडिओ टाकला होता कोणाचा तरी तिच्या चॅनलवरती, त्याच्यामुळे त्या समोरच्या माणसाने एकाच व्हिडिओला तिला स्टॅग टाकला. माऊ मस्त. विनाताई म्हणते चॅनलवर कधी झालं होईल सांग, हे घे. चॅनलवर कधी काय होईल सांगता येत नाही, वायटीचा नियम खूप कडक आहे. तेच ना. अय अय, इकडे कुठं चालली? भूर भूर कशाले? कुठं चालली? कुठे चालली? बरोबर आहे आरती ताई, खूप वायटीचा नियम खूप हे आहे बाबा, खूप स्ट्रिक आहे. वीणाताई म्हणता ओके. अभिषेक दादा म्हणता वीणाताई तुला सब केलं आहे. वीणाताई अभिषेक दादांनी तुम्हाला सब केलं. कुठं चालली? कुठं चालली? वीणाताई म्हणता हो का. आरतीताई काय झालं? वीणाताई म्हणता अ बागन गोरी कुठं चालली? पप्पाचा मोबाईल आण, जाय जाय तिथंच अशी ना, पप्पाचा मोबाईल आण, पप्पाले मागजो. वीणाताई म्हणता हो का दादा. मनोज दादा आरतीताई म्हणते 83K सब आहेत वीणाताई, आणि दिवसाला 1000 ते 1200 1600 1800 सबस्क्रायबर वाढायचे, पण आता खूप डीम झालं आहे. अडलोक तिचं गोल्डन काय म्हणतात सिल्वर बटन गोल्डन बटन येऊन गेलं असतं. खरंच आलं असतं ना चाई आरतीताई, खरंच आलं असतं तुला. बघ ना तुझे दिवसाचे समजा 1200 1000 16 2000 धर तू 2000 सबस्क्रायबर तुझे दिवसाचे वाढायचे, तर तुझं चॅनल बाबा आतापर्यंत गोल्डन सिल्वर बटन आलं असतं. जाय ना आण ना, पप्पाला माग ना, मागला नाही? हा माऊ जाय ना पप्पाले हे माग ना मोबाईल, पप्पाचा मोबाईल आण जाय, पप्पाचा मोबाईल आण ना. मी नाही येत, तू जाय ना, मी नाही येत, तू जाय, जाय पप्पाला मोबाईल आण जाय. मग मी खाऊ देईन तुला, खाऊ देईन ना, चॉकी देईन ना. चाल चाल ना, चाल ना, येते ना त्यासोबत. चाल.
चालेल लवकर. आणि कोणाला सब करायचं आहे का? आरती ताईला केला का अभिषेक दादा? चालेल, ये लवकर. हा ये ना, देते ना पागल पोरगी. माऊ चुप, रडू नको. थांब एक मिनिट, देते मी तुला, थांब. हे पाहिजे? थांब ना, देते ना. फक्त पाडजो नको, फेकजो नको फक्त. थांब ना. फुटत बी नाही माऊ.
Didn't hear that. Tap the microphone to try again.
जाय घे ते खुर्चीवर बस हं. चालेल, हां चालेल, ये बेटा, ये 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 ये. कर खुर्ची सरळ.